मंत्री राणेंच्या स्वागताची जोरदार तयारी सुरू आहे. 45 जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण होणार आहे. महायुतीकडून शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्याचे बंदर आणि मत्स्य विकास मंत्री भाजपा आमदार Nitesh Rane हे प्रथमच कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दाखल होत आहेत. आज ते राजापूर इथे हेलिकॉप्टरने दाखल झालेले आहेत आणि त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवर खारेपाटण इथे भाजपा आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलंय. जेसीबीच्या साहाय्याने भव्य पुष्पहार घालून आणि जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण करत शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. जोरदार स्वागत त्यांचं त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. शिवाय मिरवणुकीने आपल्या कणकवली, देवगड, वैभववाडी विधानसभा मतदारसंघामध्ये त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी त्यांचं स्वागत आणि सत्कार होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेश, मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर Nitesh Rane हे पहिल्यांदा सिंधुदुर्गामध्ये येत आहेत आणि अर्थात ते सिंधुदुर्गामध्ये पोहोचल्यानंतर त्यांचं जोरदार स्वागत झालेलंच आहे.
निश्चितच आताच ते राजापूर येथे हेलिकॉप्टरने उतरलेले आहेत आणि प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात Nitesh Rane हे दाखल होणार आहेत. कॅबिनेट मंत्रीपद मिळाल्यानंतर प्रथमच ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होत आहेत आणि सिंधुदुर्गची जी हद्द आहे खारेपाटण येथे भव्य असं स्वागत होणार आहे.
जी
45 जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण केली जाणार आहे, तसेच त्यांचा पुष्पहार घालून स्वागत केलं जाणार आहे. एकंदर पाहिलं तर भव्य शक्ती प्रदर्शन करत आज त्यांचं जे स्वागत आहे ते सिंधुदुर्गच्या हद्दीवर केलं जात आहे आणि महायुतीकडून हे मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. त्यांना महाराष्ट्र राज्याचे बंदर व मत्स्य विकास मंत्री हे कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्यानंतर प्रथमच ते जिल्ह्यात येत आहेत आणि त्यांचं भव्य असं स्वागत होत आहे आणि जिल्ह्यात ठिकठिकाणी त्यांचा सत्कार व स्वागत हे केलं जाणार आहे. तन्वी,
अगदी सुरेश, आपण पाहतोय सिंधुदुर्गाला खरं तर 120 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे आणि महत्त्वाची अशी बंदरं देखील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. Nitesh Rane यांच्याकडून या सगळ्या संदर्भात म्हणजे बंदर विकासासंदर्भातही आणि जे मत्स्य शेतकरी आहेत त्यांची देखील काय अपेक्षा आहेत एकंदर?
निश्चितच सिंधुदुर्ग जिल्ह्याला जी किनारपट्टी लाभलेली आहे त्या किनारपट्टीवरच सर्व कोकणची जी अर्थव्यवस्था आहे ती चालते. एकंदर पाहिलं तर येथे मोठ्या प्रमाणात मत्स्य हे शेती आहे ती मोठ्या प्रमाणात चालते. इथे मच्छीमारांना मोठ्या प्रमाणात हा दिलासा मानला जातोय, कारण त्यांच्याकडे मत्स्य विकास हे खातं आलेलं आहे आणि त्याच्या जोडीला बंदरांचा जर विकास झाला तर खऱ्या अर्थाने कोकणचं जे परिवर्तन आहे ते मोठ्या प्रमाणात होईल. सिंधुदुर्गच्या पर्यटनाला मोठ्या प्रमाणात या खात्यामुळे चालना मिळणार आहे.
अर्थात
निश्चितच सिंधुदुर्गाचे जे लोक आहेत त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा या खात्याकडून आहेत. त्यामुळे Nitesh Rane हे निश्चितच यासाठी मोठ्या प्रमाणात विकास कामं करतील अशी अपेक्षा आहे.
अगदीच धन्यवाद सुरेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.